नमस्कार, मी आदित्य अविनाश गरड, श्री केशवराज विद्यालय, लातूर येथे नववीच्या वर्गात शिकत आहे. Bharatiy Shikshan Prasarak Sanstha आयोजित गुरुपौर्णिमा ऑनलाईन व्याख्यानमालेत आपले सहर्ष स्वागत करीत आहे. 3 दिवस चालणाऱ्या या व्याख्यानमालेचे पहिले पुष्प सादर करण्यासाठी आपल्यासमोर कुमारी मोहिनी चंद्रशेखर पायघन हे आपले विचार व्यक्त करणार आहे. मोहिनीताई या आपल्या माजलगाव येथील श्री सिद्धेश्वर महाविद्यालय येथे BSc द्वितीय वर्षात शिकत असून त्या उत्तम अभ्यासू वक्त्या आहेत. त्यांनी एकूण 11 वक्तृत्व स्पर्धांपैकी 10 वक्तृत्व स्पर्धेत पारितोषिक पटकावले आहे. 2 राष्ट्रीय, 3 राज्यस्तरीय व इतर 5 ठिकाणी पारितोषिक प्राप्त करून त्यांनी आजपर्यंत तब्बल 22,600 रुपये पारितोषिक स्वरूपात प्राप्त केले आहे. अशा या उत्तम वक्त्याला आपले विचार व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करतो. धन्यवाद.
तर आपल्या आयुष्यामध्ये बरेच गुरु आहेत आणि या पुढील आयुष्यातही आपल्याला बरेच गुरु भेटत राहतील. पण योग्य गुरु निवडण्यासाठी लागणारी विचारशक्ती आणि सतसत विवेकबुद्धी ज्यांच्याकडून आपल्याला मिळते ते म्हणजे आपले आई वडील, ज्यांनी त्यांच्या संस्कारांना आपल्याला घडवले, चांगले वाईट गोष्टी समजण्याचे, समाजात वावरण्याचे धडे दिले, आपल्यावर सुसंस्कार केले आणि छोट्या मोठ्या गोष्टीतूनही ज्यांनी आपल्याला बरंच काही शिकवलं, अशा सर्व गुरुजनांना मी प्रथमतः वंदन करते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, त्यात ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की अगा वैश्वेक धामा तुझा प्रसाद चंद्रमा, करू माझं पौर्णिमा स्फूर्तीची जी. आपल्या प्रकाशाच्या माध्यमातून पौर्णिमेचा चंद्र ज्या पद्धतीनं आकाशामध्ये प्रेरणा निर्माण करतो, स्फूर्ती निर्माण करतो, त्याच पद्धतीनं आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जो गुरु आहे तो आपल्या प्रत्येकामध्ये स्फूर्ती निर्माण करण्याचं काम करतो, प्रेरणा निर्माण करण्याचं काम करत असतो. आपल्या ज्ञानतेजानं शिष्याच्या आयुष्यामध्ये नवचैतन्य निर्माण करण्याचं काम हा गुरुच करत असतो. गुरुविना आपलं आयुष्य हे अंधारमय आहे. म्हणून असं म्हटलं जातं की गुरुविना कोण दाखविना वाट. गुरुचं महत्त्व हे आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जगामध्ये सर्वोत्कृष्ट आणि सर्वोत्तम अशा स्वराज्याची स्थापना केली. याचा कारण जर कोणी असेल तर त्यांच्या मागे असणारा त्यांचा गुरु म्हणजे मासाहेब जिजाऊ आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांनी शून्यातून स्वराज्य उभं केलं. शेतकऱ्यांचं, दीनदलितांचं, कष्टकऱ्यांचं स्वराज्य उभं राहिलं. यामागं प्रेरणा कोणी निर्माण केली? ती मासाहेब जिजाऊंनी. म्हणून गुरुचं महत्त्व हे आपल्या जीवनामध्ये अनन्यसाधारण आहे. या गुरुची महती सांगताना संत कबीर असं लिहितात की सब धरती कागद करू, लेखनी सब बनराय, सात समुद्र की मसी करू, गुरु गुण लिखा न जाय. म्हणजे सगळी जी पृथ्वी आहे या सगळ्या पृथ्वीचा कागद जरी केला, सगळी जी वनराई आहे या वनराईची लेखणी केली आणि साता समुद्राची जरी शाई केली तरी गुरुचं महात्म्य आपण लिहू शकणार नाही, एवढं गुरुचं महत्त्व आहे. असं म्हणतात की स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना जिंकायला यशाचे बळ लागते, यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात आणि त्या प्रयत्नांना बळ देण्यासाठी गुरुचे आशीर्वाद लागतात. गुरुपौर्णिमा ही व्यासपौर्णिमा म्हणून सुद्धा साजरी केली जाते. महर्षी व्यासांनी जे काही साहित्य लिहिलं त्या प्रकारचं, त्या पलीकडचं साहित्य भारतीय संस्कृतीमध्ये अद्यापही अस्तित्वात नाही. म्हणून अशा ज्ञानी असणाऱ्या गुरूंची पौर्णिमा ही व्यासपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. महर्षी व्यासांनी जे काही तत्त्वज्ञान सांगितलं ते तत्त्वज्ञान अद्यापही भारतीय संस्कृतीमध्ये अस्तित्वात नाही. म्हणून हा जो दिवस आहे तो गुरूंच्या आपल्या प्रती ज्या भावना आहेत त्या आपण व्यक्त करत असतो. आज आपण पाहिलं तर हजारो वर्षापासून जी काही आपली भारतीय संस्कृती आहे त्याच्यामध्ये असणारी जी शिक्षण पद्धती आहे ती शिक्षण पद्धती ही गुरुकुल शिक्षण पद्धती होती. म्हणजे गुरूंनी शिष्याला मार्गदर्शन करायचं, शिष्यांनी ते आत्मसात करायचं. प्रभू श्री रामचंद्रांच्या गुरुचं नाव आहे वशिष्ठ मुनी. या वशिष्ठ मुनींनी प्रभू श्री रामचंद्रांना दिलेला जो उपदेश आहे आज या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आपल्या महाविद्यालयांमध्ये, प्रत्येक शाळांमध्ये विद्यार्थ्यांना देण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे असं मला वाटतं. प्रभू रामचंद्रांना त्यांच्या गुरूंनी म्हणजेच वशिष्ठ मुनींनी दिलेला जो उपदेश आहे त्यामध्ये पहिली गोष्ट सांगितली ती म्हणजे सत्यवद, दुसरी गोष्ट सांगितली ती म्हणजे धर्मचल, तिसरी गोष्ट सांगितली ती म्हणजे मातृदेव भव, चौथी गोष्ट सांगितली ती म्हणजे पितृदेव भव, त्यानंतर आचार्यदेव भव आणि अतिथी देव भव. पहिली जी गोष्ट सांगितली ती म्हणजे सत्यवद, खरं बोलायला शिकवल्या. भगवान बुद्ध असं म्हणतात की या जगामध्ये तीन गोष्टी कधीही लपू शकत नाहीत, म्हणून नेहमी खरं बोलायला आम्हाला आजही शिकवलं जातं. हजारो वर्षापूर्वी आपल्या गुरूंनी शिष्याला ही गोष्ट शिकवली, म्हणजेच वशिष्ठ मुनींनी प्रभू रामचंद्रांना ही गोष्ट शिकवली. दुसरी गोष्ट म्हणजे धर्मचल.
धर्मचल याचा अर्थ प्रत्येकाच्या वाट्याला आलेलं जे काही काम आहे ते काम आपण कशा पद्धतीनं करतो हे सांगण्याचं काम म्हणजे धर्मचल. माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीमध्ये एक ओवी आहे, त्यात ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की स्वधर्मू जो बापा तोची नित्य यज्ञ जाणपा, म्हणून वर्तता ते तपापा संचारू नाही. तुमच्या माझ्या वाटेला आलेलं जे काही काम आहे ते काम, ते कर्म म्हणजे स्वधर्म असं म्हटलं जातं. एक विद्यार्थी म्हणून माझ्या वाट्याला आलेलं कर्म, एक शिक्षक म्हणून तुमच्या वाट्याला आलेलं कर्म, एक राजकीय व्यक्ती म्हणून त्यांच्या वाट्याला आलेलं कर्म, एक डॉक्टर म्हणून त्यांच्या वाट्याला आलेलं कर्म, हे प्रत्येकाच्या वाट्याला आलेलं कर्म आपण ज्यावेळेला स्वधर्म म्हणून करू त्यावेळेला खऱ्या अर्थानं समाजाचा, देशाचा, राष्ट्राचा आणि आपल्या प्रत्येकाचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. सत्यवद धर्मचल. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे मातृदेव भव. आईला देव मानण्याची आपली भारतीय संस्कृती आहे. कारण आई या शब्दाचा अर्थ असा होतो की आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. परमेश्वरानंतर परमेश्वराचं अस्तित्व परमेश्वरानं जर कुठं निर्माण केलं असेल तर ते आईमध्ये निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आई ही आपल्या मुलावर सुसंस्कार करण्याचं काम करत असते, म्हणून आई हा आपला पहिला गुरु आहे. त्यानंतर पितृदेव भव. ज्ञानेश्वर महाराज असं म्हणतात की येथे वडील जे जे करती तया नामधर्म ठेवती तोची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. म्हणजे वडिलांचा जो विचार आहे तीच पुढची पिढी त्या ठिकाणी अनुकरण करत असते, आचरण करत असते. विचारानं श्रेष्ठ असणारे जे पुरुष आहेत त्यांना गुरु, सद्गुरू, जगद्गुरू असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीनं पितृदेव भव आणि आचार्य देवो भव म्हणजे आपल्याला लाभलेले जे गुरु आहेत, आपल्या आयुष्यामध्ये अनेक गुरु आपल्याला लाभलेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे गुरु लाभलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आई वडील हे आपले गुरु असतात, त्यानंतर शिक्षक हे आपले गुरु असतात. आपली परिस्थिती हा सुद्धा आपला एक गुरुच आहे. खरं तर आज आपण पाहिलं तर पुस्तकं हे सुद्धा आपले गुरु आहेत. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की पुस्तकानं माणसाचं मस्तक सुधारतं आणि ते सुधारलेलं मस्तक कधीच कुणापुढेही नतमस्तक होत नाही. ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दहावीची परीक्षा उत्तीर्ण झाले त्यावेळेला कृष्णाजी अर्जुन किर्लोस्करांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सत्कार ठेवण्यात आला होता आणि त्यावेळेला कृष्णाजी अर्जुन किर्लोस्करांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना गौतम बुद्ध नावाचं एक पुस्तक भेट म्हणून दिलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ते पुस्तक वाचलं आणि त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की जर त्यावेळेला माझ्या हातामध्ये हे पुस्तक आलं नसतं तर आज भारतीय संविधानाचा शिल्पकार म्हणून माझी या जगाला ओळख कधीच झाली नसती. म्हणून ज्यावेळेला आपण वेगवेगळ्या पद्धतीची पुस्तकं वाचतो त्यावेळेला आपल्या जीवनामध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून पुस्तकं हा सुद्धा आपला गुरुच आहेत. म्हणून ज्या काळामध्ये असणाऱ्या जे गुरु आहेत, त्या त्या काळामध्ये असणारे जे गुरु आहेत, सद्गुरू आहेत, जगद्गुरू आहेत, ते प्रत्येक व्यक्तीने आपल्याला काही ना काहीतरी शिकवण दिलेली आहे. आपण ती शिकवण आत्मसात केली पाहिजे. म्हणून आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे गुरु आपल्याला भेटत राहतात. त्यामध्ये ग्रंथ हे सुद्धा एक गुरुच आहेत. संत जनाबाई असं म्हणतात की वाचावी ज्ञानेश्वरी, डोळा पहावी पंढरी, ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी, वाचियेला जो कोणी जणी त्यासी लोटांगणी. हा अभंग जणू आपल्याला त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी नावाचा जो ग्रंथ आहे तो आपल्या जीवनामध्ये प्रेरणा देणारा आहे असं सांगणारा हा अभंग आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या गुरुचं नाव आहे संत निवृत्तीनाथ. संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या गुरुचं वर्णन करताना असं लिहितात की श्री सद्गुरू सारखा असता पाठीराखा, इतरांचा लेखा कोण करे. संत निवृत्तीनाथ जर लाभले नसते तर जगाच्या कल्याणाचं पसायदान लिहिणारी ज्ञानेश्वरी आज अस्तित्वात नसती. म्हणजे जगाच्या कल्याणाच्या भाषा जर माणसांच्या ओठी आणण्याचं काम कोणी करत असेल तर ते म्हणजे गुरुच करतात. हजारो वर्षापूर्वी आपल्या संस्कृतीमध्ये नाना पद्धतीचे रंग लागले. कुणाला भगवा रंग लागला, कुणाला निळा रंग लागला, कुणाला पांढरा रंग लागला, कुणाला हिरवा रंग लागला. या सगळ्या रंगांमुळे तुमचं माझं आयुष्य हे बेरंग झालं. अशा अवस्थेमध्ये तुमच्या माझ्या चित्ताला एक रंग देण्याची गरज आहे आणि तो रंग म्हणजे पांडुरंग, पांडुरंग, पांडुरंग. समचरण दृष्टी विटे वरी साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो, असं म्हणत जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबाराय तुमच्या माझ्या आयुष्यात परिवर्तन घडून आणतात. म्हणजेच विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, असं म्हणत जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकोबारायांनी आपल्याला समतेचा, बंधुभावाचा विचार देण्याचं काम केलं. संत ज्ञानेश्वर महाराज प्राणीमात्रांवर प्रेम करायला शिकवतात. भगवान बुद्ध सर्व जगाला जगण्याचं तत्त्वज्ञान देतात. हे सगळे गुरु आहेत ते आपल्या आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं प्रेरणा देण्याचं काम करत असतात. त्यामुळेच झिगझिगलर नावाचा एक लेखक लिहितो की ज्याप्रमाणे माणसाला दररोज आंघोळीची गरज असते, अगदी त्याच पद्धतीनं आपल्या जीवनामध्ये आपल्याला दररोज एका नव्या मोटिवेशनची, नव्या प्रेरणेची गरज असते. आणि ही सगळी प्रेरणा निर्माण करण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते आपल्या आयुष्यामध्ये गुरुच निर्माण करत असतात. जे जे तो शुद्धे उदारी प्रसिद्धे अनवर्त आनंदिते वर्षतीये. आपल्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते आपल्या आयुष्यामध्ये गुरुचं आनंद निर्माण करण्याचं काम करत असतात. गुरु हे आपल्या अंधारमय जीवनाला प्रकाशमान करण्याचं काम करत असतात. म्हणून शेवटी या गुरुबद्दल एवढंच म्हणेल की गुरु म्हणजे ज्ञानाचा प्रकाश, गुरु म्हणजे दृष्टांची वाट, गुरु म्हणजे सऱ्यांचा ग्रंथ, गुरु म्हणजे आयुष्याचा मंत्र, गुरु म्हणजे आयुष्याचा मंत्र. मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार, मी अंजली सुरेश होंडे. मी श्री चिंतेश्वर माध्यमिक विद्यालय, गेवराई, इयत्ता 10वी या वर्गामध्ये शिकत आहे. Bharatiy Shikshan Prasarak Sanstha आयोजित गुरुपौर्णिमा ऑनलाईन व्याख्यानमालेत पहिले पुष्प सादर करण्यासाठी आज आपल्यासमोर कुमारी मोहिनी चंद्रशेखर पायघन यांनी अतिशय सुंदर असे आपले विचार प्रकट केले. त्याबद्दल भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेच्या वतीने मी त्यांचे मनस्वी आभार मानते. धन्यवाद.